विश्ववंदनीय विश्वशांतिदूत प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता महान करुणावान करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणपेतन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो.
लोकांनी समोर येऊन
आज या मंगलमय प्रसंगी या ऐतिहासिक नागपूर शहरामधील Ambedkar colony Panchsheel housing society येथे सुंदर अशा या बुद्धविहाराची आपण निर्मिती केली.
Panchsheel housing society
बुद्धविहारामध्ये भगवंताचं सुंदर रूप, बाबासाहेबांचं रूप, या दोन्ही महामानवांच्या रूपाची प्रतिष्ठापना पूजनीय भिक्खू संघाच्या द्वारा संपन्न झाली. आपल्या या सुंदर अशा विहाराला आपल्या विनंतीवरून त्रिरत्न बुद्धविहार अशा प्रकारचं नामकरण सुद्धा करण्यात आलं. सर्वच या बुद्धविहाराशी संबंधित असणारे सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, त्याचप्रमाणे आपल्या प्युरिटी ऑफ माइंड या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य संपादन करणारे सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो व तुम्हा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्रचित्ताने तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. छोटेखानी सुंदर अशी रॅली सुद्धा आपण संपन्न केली.
आपल्या विहारामध्ये बुद्धरूप आणि बाबासाहेबांच्या रूपाची प्रतिष्ठापना सुद्धा आपण केली आहे. भंतेजींनी सांगितल्याप्रमाणे पुढच्या महिन्यापासून वर्षावास संपन्न होणार आहे. या वर्षावासाच्या पूर्वी आपल्या विहारामध्ये बुद्धरूपाची प्रतिष्ठापना झाली, ही तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची प्रसन्नता निर्माण करणारी गोष्ट आहे. विहार म्हटल्यानंतर आपल्या बऱ्याचशा जबाबदाऱ्या असतात, बरंचसं कार्य असतं. त्या जबाबदाऱ्यासुद्धा आपण पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. विहार माणसाला जोडण्याचं काम करत असतात. विहार धम्म चळवळ गतिमान करण्याचं काम करत असतात. विहार आपल्याला माणूस बनवण्यासाठी सहाय्यक ठरणारे असतात. विहार आपल्या लेकरांवरती चांगल्या प्रकारचे धम्मसंस्कार निर्माण करण्यासाठी सहाय्यक ठरत असतात आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये विहाराचं फार मोठं योगदान आहे आणि त्यामुळे या विहाराला खूप चांगल्या पद्धतीने त्याचा लाभ आपण आपल्या जीवनामध्ये घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज या मंगलमय प्रसंगी एक छोटेखानी उपदेश तुम्हा सर्वांना देण्याचा प्रयत्न करतो. बुद्धरूपाची प्रतिष्ठापना आपण केलेली आहे. बुद्धरूपाची पूजा सुद्धा आपण नेहमी करत असतो, सातत्याने करत असतो. जसं की मिलिंद प्रश्नामध्ये एक मेंढक प्रश्न या भागामध्ये राजा मिलिंदाने भंते नागसेनांना प्रश्न केला होता की भंते, बुद्धाची पूजा करावी किंवा करू नये. मग बुद्धाची पूजा करावी तर का करावी, करू नये तर का करू नये? जसं समजून घ्या, बुद्धाची आपण पूजा करत असतो, आपण फुलाने पूजा करतो, मेणबत्तीने अगरबत्तीने भगवंताची पूजा करत असतो. जर मेणबत्तीने अगरबत्तीने फुलाने भगवंताची जर पूजा केली, बुद्ध तर महापरिनिर्वाणाला प्राप्त झाले, बुद्ध तर या संसारामध्ये नाही आहेत. मग बुद्ध जर या संसारामध्ये नाही आहे तर बुद्धांची जी तुम्ही पूजा करत आहात, मग फुलाने करता, पुष्पाने करता, गंधाने करता, धूपाने करता, तर ती पूजा व्यर्थ आहे असा त्याचा अर्थ होतो. हा एक प्रश्न निर्माण केला. दुसऱ्या बाजूने जर भगवंताची केलेली पूजा मग पुष्पाने असेल, धूपाने असेल, गंधाने असेल, सुगंधाने असेल, बुद्ध जर ते स्वीकारत असतील तर बुद्धाची पूजा बुद्धाने स्वीकारल्यामुळे बुद्ध या संसारातून निघून गेले किंवा त्यांचं महापरिनिर्वाण झालं असं आपण म्हणू शकत नाही. असा एक मेंढक प्रश्न मिलिंद ग्रंथ मिलिंद प्रश्न या ग्रंथामध्ये भंते नागसेन यांना राजा मिलिंदाने केलेला आहे. जसं आता आपण पूजा करत असतो, तुम्ही सुद्धा पूजा करता, पुष्पाने पूजा करता, म्हणजे अगरबत्ती लावता, मेणबत्ती लावता, फुलं ठेवता. ही जी पूजा आपण करत असतो तर भगवंताची केलेली जी पूजा आहे, तसं भगवंताच्या केलेल्या पूजेमुळे अनंत आणि असीम पुण्याचा लाभ होत असतो. जसं वंदनेमध्ये आपण म्हणतो ना, वन्न गंध गुणोपेतं एतं कुसुम संतती पूजयामि मुनिंदस्स श्रीपाद सरोरुहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पुय्येन मेथेन लभा विमुखं पुप्फं मिलायाति यथा इदं मे कायो तथा याति विनाश भाव. भगवंताची पूजा आपण करत असतो. बौद्ध साहित्यांचं जर आपण चिंतन केलं, मनन केलं तर अनेक लोक भगवंताची पूजा करत होते फुलाने, सुम सुमन नावाच्या माळ्याने भगवंताची पूजा केली. साहित्यामध्ये आपण बघतो असंख्य उपासक उपासिका भगवंताची पूजा करत असताना हातामध्ये पुष्प घेऊन येत असत आणि त्यामुळे भगवंताच्या कुटीच्या बाजूला फुलांचा ढीग पडत असे, सुगंध दरवळत असे आणि त्यामुळे भगवंताच्या निवासाला गंधकुटी अशा प्रकारचं म्हटलं जात असे. असंख्य जिथे जिथे भगवंताने वास्तव्य केलं तिथे तिथे अशा प्रकारच्या गंधकुट्या आपल्याला पाहायला मिळत असतात आणि त्यामुळे भगवंताची पूजा करत असताना पुष्पाने, धूपाने आणि दीपाने आपण सातत्याने पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा लोक करत होते, वर्तमान काळामध्ये सुद्धा करतात आणि भविष्य काळामध्ये सुद्धा म्हणजे करत राहतील. तसं तर भगवंताची पूजा केल्यामुळे आपल्या मनामध्ये प्रसन्नता लाभते, आपल्याला आनंद मिळतो आणि मनाला आनंद मिळणे, मन प्रसन्न होणे, मन सुखी होणे हे आपल्या जीवनातील अत्यंत महत्त्वपूर्ण अशी गोष्ट असते. आणि त्यामुळे भगवंताची पूजा करत असताना केवळ फुलाने, गंधाने आणि धूपाने केवळ पूजाच करतो एवढंच जर आपण केलं तर मात्र विशेष काही लाभ आपल्याला होत नाही. पुण्य होतं नक्कीच, भगवंतासमोर आपण फुलं ठेवले तर आपलं पुण्य होतं, मेणबत्ती अगरबत्ती लावली तरी आपलं पुण्य होत असते. पण पूजा करत असताना जो भाव आहे तो भाव आपल्या चित्तामध्ये आपण निर्माण केला पाहिजे. आणि विशेष रूपाने भगवंताच्या रूपाची जी काय आपण पूजा करत असतो तर भगवंताच्या गुणाची विशेष रूपाने आपण पूजा केली पाहिजे. आणि त्यामुळे गुणाची पूजा करत असताना जसं बुद्धामध्ये असणारे नऊ गुण, धम्मामध्ये असणारे सहा गुण आणि संघामध्ये असणारे नऊ गुण, अशा प्रकारच्या या सर्व प्रकारच्या गुणाची आपण सातत्याने पूजा केली पाहिजे. कारण भंते जेव्हा मिलिंद राजाला विश्लेषण करतात, विश्लेषण देतात की महाराज आपण जो काही प्रश्न केला आहे तो अत्यंत संयुक्तिक आहे. बुद्ध या संसारामध्ये होते, बुद्ध या संसारामधून महापरिनिर्वाणाला प्राप्त झाले, परंतु बुद्धाची जी काही वर्तमान काळामध्ये जी पूजा केली जाते तर ती बुद्ध गुणांची पूजा सातत्याने केली जाते, धम्म गुणाची पूजा केली जाते, संघ गुणाची पूजा केली जात असते. म्हणजे बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नांच्या गुणाची पूजा आपण सातत्याने आपल्या जीवनामध्ये करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जे पूजा करत असताना जो भाव आहे, आपल्या मनातला जो भाव आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण असला पाहिजे. आपल्या चित्ताची जी काही मानसिकता आहे, आपलं जे मन आहे, भगवंताची पूजा करत असताना आपल्या मनाची मानसिकता ही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही कशा पद्धतीने म्हणजे ती पूजा करत असता, त्या पूजेमागे तुमचा काय उद्देश असतो, हा उद्देश मात्र अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. जसं एक वेळचा प्रसंग बघा, मी नेहमी सांगत असतो सुमनमाळ्याच्या संदर्भामध्ये, म्हणजे बुद्धांची पूजा करत असताना आपल्या मनाची मानसिकता ही किती महत्त्वपूर्ण आहे. कारण मानसिकता तुमची जशा प्रकारची असेल, म्हणजे मनाची तुमची जशी अवस्था असेल तशा प्रकारे तुमचं मन प्रसन्न असेल, आनंदी असेल आणि त्या आनंद भावनेने जर आपण बुद्धांची पूजा केली असेल, काही लोकांना असं वाटतं की काय विहारामध्ये गेल्यानंतर काय फरक पडते, बुद्धासमोर फुलं ठेवल्यानंतर काय लाभ होतो, मेणबत्ती अगरबत्ती लावल्यानंतर काय लाभ होतो, असंही अनेक लोकांचं म्हणणं आहे. कारण लोक असं म्हणजे अन्य ठिकाणी सुद्धा ह्या सर्व काही गोष्टी केल्या जातात, बुद्धाच्या समोर सुद्धा अशा प्रकारच्या गोष्टी केल्या जातात, धूप लावला जातो, दिवा लावला जातो, म्हणजे असं अनेक लोकांच्या चित्तामध्ये तशा प्रकारचा भाव निर्माण होत असतो. परंतु सम्यक दृष्टीच्या द्वारा जर आपण बुद्ध बुद्ध गुणांची, धम्म गुणांची आणि संघ गुणांची जर आपण पूजा करत असेल तर त्याचा असीम आणि महान असा लाभ होत असतो. बुद्ध पूजा करत असताना आपलं मन, आपल्या मनाची मानसिकता आणि आपला जो दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन मात्र अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कधी कधी मनुष्याचा दृष्टिकोन योग्य नसतो आणि मनुष्याचा दृष्टिकोन योग्य नसल्या कारणाने म्हणजे नेमकं सत्य का आहे, असत्य का आहे, आपल्या हिताचं काय, आपल्या सुखाचं काय, आपल्या कल्याणाचं काय, हे मनुष्याला मात्र समजत नाही. आणि त्यामुळे बुद्ध पूजा करत असताना अत्यंत डोळसपणे आपण बुद्धांची पूजा केली पाहिजे. अत्यंत श्रद्धायुक्त चित्ताने आपण बुद्धांची पूजा केली पाहिजे. एक वेळचा प्रसंग बघा, सुमन नावाचा माळी जेव्हा भगवंताची पूजा करत असतो, खरं तर त्याला फुलं आणण्यासाठी म्हणजे पाठवलं जात असते, कारण तो सेवक असतो, नोकर असतो. राजदरबारामध्ये दररोज तो आठ टोपली फुलं देत असतो. यावेळी जेव्हा तो फुलं आणण्यासाठी म्हणजे जात असतो, तर फुलं आणण्यासाठी जात असताना तो फुलं घेतो. दरबारामध्ये त्याला म्हणजे फुलं द्यायची असतात आणि दरबारामध्ये फुलं देत असताना तो अचानकपणे सहजपणे जगाचे कल्याण करते सम्यक संबुद्ध आणि भगवंताचा भिक्खू संघ त्या रस्त्याने येत असतो. एका क्षणामध्ये त्याच्या मनामध्ये असा विचार येतो, अरे जगाचे कल्याण करते सम्यक संबुद्ध माझ्या समोर आहेत, मी बुद्धांची पूजा केली पाहिजे, मी बुद्धांना वंदन केलं पाहिजे, मी बुद्धांना दान दिलं पाहिजे. कारण बुद्धांचं ते व्यक्तिमत्व तशा प्रकारचं होतं. भगवंताकडे बघितल्याबरोबर त्याच्या चित्तामध्ये तशा प्रकारचा भाव उत्पन्न होत असतो की आपण बुद्धाला दान दिलं पाहिजे, बुद्धाची पूजा केली पाहिजे. पण आपण आता दान काय देऊ इथे, इथं तर काही दान देऊ शकत नाही, आपल्याकडे तर काही दान देण्यासाठी नाही सुद्धा. मग आपण भगवंताची पूजा केली पाहिजे. जर भगवंताची पूजा केली तर आपल्याला त्याचा लाभ होईल. दुसऱ्या क्षणी त्याच्या मनामध्ये असा विचार येतो, ही जी फुलं आहे तर ही फुलं मला राज दरबारी द्यायची आहेत, राजाच्या घरी नेऊन द्यायची आहेत. जर समजून घ्या ही फुलं मी राजाकडे जर नेऊन दिली नाही तर राजा मला शिक्षा सुद्धा करू शकतो, कारण दरबारामध्ये फुलं द्यायची आहेत, राणीला सजण्यासाठी असतील किंवा तिच्या पूजेसाठी असतील. जर आपण ही फुलं दरबारामध्ये जर नेऊन दिली नाही तर कदाचित आपल्याला शिक्षा सुद्धा होऊ शकते. राजा आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारची शिक्षा आपल्याला प्राप्त होऊ शकते. राजा राजा आहे, तो देहदंडाची सुद्धा शिक्षा देऊ शकतो, आपल्या हत्येचा आदेश सुद्धा देऊ शकतो. आणि अशा प्रकारे तो दोन्ही बाजूने विचार करतो. राजाचा जो काही आपल्याला आदेश आहे त्या आदेशाच्या संदर्भामध्ये सुद्धा तो चिंतन मनन करतो आणि पुन्हा तो असा विचार करतो की ठीक आहे, हे जीवन आहे, नश्वर आहे, क्षणभंगुर आहे, कधी ना कधी आपण मृत्यूला प्राप्त होणारच आहोत. पण आज या क्षणी भगवंत आणि भगवंताचा पवित्र भिक्खू संघ माझ्या समोर आहे. या पवित्र भिक्खू संघाची पूजा करण्याची एक सुवर्ण संधी माझ्या जीवनामध्ये मला प्राप्त झालेली आहे आणि त्यामुळे मला शिक्षा जरी झाली तरी हरकत नाही, परंतु आज या क्षणी मात्र मी बुद्धांची पूजा करणार आहे. या फुलाने मी बुद्धांची पूजा करणार आहे, अशा प्रकारचा मनामध्ये संकल्प करतो आणि भगवंत येत असताना पहिलं टोपली फुलं तो भगवंताच्या दिशेने फेकत असतो. साहित्यामध्ये अशा प्रकारचा उल्लेख आहे की पहिल्या टोपलीवर फेकलेली फुलं भगवंताच्या उजव्या खांद्यावरती ज्याप्रमाणे झाडाला लागलेली फुलं असतात अगदी तशाच्या तशी ती फुलं भगवंताच्या उजव्या बाजूवरती थांबत असतात. पुन्हा तो दुसऱ्या बाजूने दुसरी टोपली फेकतो, डाव्या बाजूने, म्हणजे अशा प्रकारे तो भगवंताच्या दिशेने जेव्हा ते फुलं फेकत असतो तर ते सर्वच्या सर्व फुलं भगवंताच्या अंगावरती जशा पद्धतीने झाडाला लावलेली फुलं आहेत अशा पद्धतीने दिसत असतात. आणि जसे जसे भगवंत हळूहळू चालत असतात तर ते फुलं खाली पडत असतात आणि त्या फुलांवरून भगवंत जात असतात. संपूर्ण भिक्खू संघ सुद्धा जातो. हे जे दृश्य आहे हे दृश्य बघितल्यानंतर त्या सुमन माळ्याला अतिशय आनंद होत असतो, अतिशय प्रसन्नता त्याला लाभत असते. त्याला असं वाटतं की जणू जगामध्ये सर्वश्रेष्ठ सुख या क्षणी मला प्राप्त झालेला आहे, अशा प्रकारची मनाची मानसिकता त्याची होत असते. भगवंत हळूहळू भिक्खू संघासह निघून जात असतात. तो निघून गेल्यानंतर भगवंत असताना सुद्धा भगवंताला वंदन करतो. भगवंत निघून गेल्यानंतर सुद्धा जोपर्यंत भगवंत भिक्खू संघ दिसत असतो तोपर्यंत तो भगवंताकडे भिक्खू संघाकडे बघत असतो, वंदन करतो. आणि आता दरबारामध्ये जाण्याची काही गरज नाही, कारण फुलंच नाही आपल्याजवळ, तर मग दरबारामध्ये आपण कशाला जायचं असा तो विचार करतो. आणि पुन्हा मग तो म्हणतो की आता आपण घरी जाऊया. घरी जात असतो. घरी गेल्याबरोबर मात्र कर्म तर केलं, कर्माचा परिणाम सुद्धा आता मिळणारच आहे. आणि त्यामुळे तो घरी जातो. घरी गेल्यानंतर पत्नी नेहमीच्या स्वभावाप्रमाणे लगेच समोर हात करत असते. पत्नीचा जो स्वभाव असेल नेहमीप्रमाणे, तर तो सांगतो की आज काही फुलं मी विकली नाही आहे, कारण पत्नी पैशासाठी हात समोर करत असते. तर तो म्हणतो आज काही मी फुलं विकले नाही, त्यामुळे आज काही पैसे माझ्याकडे नाही आहे. तर ती म्हणते मग तुम्ही काय केलं फुलं? तर तो सांगतो सर्व वृत्तांत. हा सर्वच्या सर्व वृत्तांत सांगल्यानंतर बघा, कधी कधी मनुष्याची जी सम्यक दृष्टी ज्याला असं आपण म्हणत असतो, चांगलं काय आणि वाईट काय जेव्हा मनुष्याला कळत नाही, अज्ञानी लोक जे असतात, जे मूर्ख लोक असतात, जे मूढ लोक असतात, तर ते चांगलं काय आणि वाईट काय याच्यामध्ये त्यांना काही समजत नाही. तर ती असा विचार करते की अरे माझा सत्यानाश झाला म्हणते, माझा सत्यानाश झाला म्हणते, आता तुम्हाला राजा जिवंत ठेवणार नाही. ती लगेच धावत धावत राजदरबारामध्ये जाते, राजाला सांगते की महाराज, माझा काही दोष नाही, माझ्या पतीने आपल्यासाठी जी फुलं आणायची होती ती फुलं काही आणलेली नाही आहे. या हे जे कर्म त्याने केलं ते कुशल कर्म असो की पाप कर्म असो, चांगलं कर्म असो की वाईट कर्म असो, त्याच्यामध्ये मला काही घेणं देणं नाही आहे, त्याला तुम्ही जी पाहिजे ती शिक्षा देऊ शकता. सुमन माळी तिच्या पाठीमागे येत असतो दरबारामध्ये. राजा श्रद्धावान असतो, पुण्यवान असतो, राजा जाणतो आणि मनामध्ये विचार करतो की अरे किती मूर्ख स्त्री आहे, एवढं मोठं हिच्या पतीने कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं, या पुण्यामध्ये तिने सहभागी व्हायचं सोडून त्याच्या प्रती अकुशल भाव मनामध्ये निर्माण करत आहे. राजा म्हणते खरोखरच ही मूर्ख स्त्री आहे. जेव्हा सुमनमाळी राजा समोर जातो, राजाला सर्व वृत्तांत सांगतो, तर राजा म्हणतो की सुमनमाळी, तू जे कर्म केलं ते अत्यंत चांगल्या प्रकारचं कर्म केलं आहे, परंतु माझी अशी इच्छा आहे की तू जे कर्म केलं त्या कर्मामध्ये तू मला सुद्धा सहभागी करून घे, मला सुद्धा त्या पुण्यामध्ये मला सहभागी करून घे, मला सुद्धा ते पुण्य करायचं आहे. तर तो म्हणतो की महाराज, या पुण्यामध्ये मी तुम्हाला सुद्धा सहभागी करून घेत असतो, असं म्हटलं आहे. बघा, राजा सात दिवसापर्यंत सुमनमाळ्याला आपलं सर्व राज्य बहाल करत असतो आणि त्यांना सांगतो की तुला जे जे काही दान पुण्य करायचं आहे ते दान पुण्य तू करू शकतो. दिठ्ठ धम्म वेदनीय कर्म ज्याला भगवंतानी असं म्हटलं आहे, तात्काळ फळ देणारं जे कर्म असते, एखादं कुशल कर्म, एखादं पुण्यकर्म आपण करत असतो, त्या पुण्यकर्माची जी तीव्रता आहे, त्या पुण्यकर्माची तीव्रता कशा पद्धतीने आहे त्यावरती त्या पुण्याचा, त्या फळाचा लाभ होतो. कारण सुमन माळ्याने जे पुण्यकर्म केलं ते सहज नाही केलं, ते साधं नव्हतं ते पुण्यकर्म, कारण त्याने स्वतःच्या प्राणाची बाजी लावली होती. तो असा विचार करतो की हे कर्म करत असताना राजाने मला देहदंड जरी दिला तरी मला काही फरक पडत नाही, या क्षणी मात्र हे मी पुण्यकर्म करणार आहे. म्हणजे मनुष्याच्या चित्तामध्ये कुशल कर्म करत असताना, पुण्यकर्म करत असताना, दान कर्म करत असताना जी आपल्या चित्ताची अवस्था आहे ती उच्च कोटीची जर असेल, ती प्रसन्नतेची असेल, ती श्रद्धेची असेल, तर त्याचं बघा महान आणि असीम असं पुण्यकर्म आपल्याला प्राप्त होत असते. आणि त्यामुळे बुद्धांची पूजा करणे, श्रद्धेनं बुद्धांची पूजा करणे, फोटो काढण्यासाठी नाही, नाही तर फुलं भगवंताकडे पाहायचं, भगवंत दुसरीकडेच राहतात, याचा हार दुसरीकडेच राहतो, आहे का ना? जेव्हा हार टाकतात भगवंताला बाबासाहेबांना, हार दुसरीकडेच राहतो, याचा हात तिसरीकडे राहते ना, हा फोटोकडे बघतो. बुद्ध पूजा करत असताना ते फोटोग्राफर सुद्धा म्हणतात इकडं बघा, म्हणजे पूजेशी काय घेणं देणं नाही त्यांना, म्हणजे फोटोसाठी जी पूजा असते त्याला पूजा म्हणत नाही किंवा त्याचं पुण्यकर्म सुद्धा काही होत नाही. प्रसन्न चित्ताने जेव्हा आपण एखादं कर्म करत असतो बघा, तर त्याचा लाभ आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त होत असतो. विहारामध्ये केवळ बुद्धरूप निर्माण करणे, बुद्धरूपाची प्रतिष्ठापना करणे म्हणजे आपलं कार्य संपलं असं बिलकुल नाही. आपली ती जबाबदारी आहे की रोज आणि रोज विहारामध्ये आपण आलं पाहिजे. रोज जरी नाही आलं तर किमान दर रविवारी, दर म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्याला वेळ मिळते तेव्हा तेव्हा आपण विहारामध्ये आलं पाहिजे. विहाराची स्वच्छता केली पाहिजे, साफसफाई केली पाहिजे. म्हणजे विहार असं असावं की तिथे आल्यानंतर किमान अर्धा तास, दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, वीस मिनिटं आपल्याला बसावं असं वाटेल, अशा प्रकारचं विहार बघा असायला पाहिजे. कारण विहारामध्ये आपण कशासाठी येतो तर आपलं मन प्रसन्न व्हावं, आपलं मन आनंदी व्हावं, आपल्याला सुख लाभावं, यासाठी बघा आपण विहारामध्ये येत असतो. आता बघा आमचं महिला मंडळ, ठवरे कॉलेजचं महिला मंडळ आमच्या विहारामध्ये आलं होतं. तुम्ही म्हणजे विचारू शकता ना की आमचं विहार कसं आहे. म्हणजे आमच्या विहारामध्ये जर बुद्धमूर्तीच्या समोर जर बसलं तर दहा मिनिटं वीस मिनिटं म्हणजे सहज असं मूर्तीकडे बघा वाटते, बसा वाटते विहारामध्ये. अशा प्रकारचं बघा ते वातावरण त्या-, तयार आम्ही केलेलं आहे. कारण विहार हे आपल्या मनाला प्रसन्न करण्यासाठी आहे, आनंद देण्यासाठी आहे आणि त्यामुळे विहाराचा परिसर अत्यंत स्वच्छ असला पाहिजे. झाडाने झुडपाने तो योग्य प्रकारे आपण निर्माण केला पाहिजे, फुलं असले पाहिजे, म्हणजे सुंदरता, एक विहाराची जी, अ, पावित्रता आहे, सुंदरता आहे, ती सुंदरता, ते पावित्रता आपण जोपासण्याचा प्रयत्न केला पाहिजे. असंख्य लोकांना असं वाटलं पाहिजे की विहारामध्ये आपण आलं पाहिजे, विहारामध्ये आपण गेलं पाहिजे, अशा प्रकारची भावना बघा आपण निर्माण केली पाहिजे. आपण पुण्यवान आहात, या महान भूमीमध्ये आपला जन्म झाला जिथे बाबासाहेबांनी पुनर्जीवित सद्धम्माला केला आहे आणि त्यामुळे तीन रत्नांच्या प्रती आपली दृढ अशी श्रद्धा असावी. तीन रत्नांच्या व्यतिरिक्त आपण कुठल्याही प्रकारे श्रद्धास्थान आपण निर्माण नाही केलं पाहिजे, कारण बाबासाहेबांच्या महान पुण्याईमुळे हा धम्म आपल्याला प्राप्त झालेला आहे. या धम्माचं अनुसरण करणे, या धम्माचं आचरण करणे, तीन रत्नाचा प्रचार आणि प्रसार कशा पद्धतीनं आपल्याला करता येईल याचं सातत्याने आपण चिंतन मनन आपल्या जीवनामध्ये करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यामुळे सातत्याने आपण विहारामध्ये यावं, बुद्धपूजेला समजून घ्यावं, त्या कुशल कर्माला, त्या पुण्यकर्माला आपण समजून घ्यावं.
वेळ भरपूर झाला, आणखी भिक्खू संघ बोलणार आहे, त्यामुळे अधिक न बोलता या कुशल कर्मासाठी, या पुण्यकर्मासाठी विशेष रूपाने ज्या परिवाराने बुद्ध रूपाचं दान दिलं, बाबासाहेबांच्या रूपाचं दान दिलं, त्या परिवारांच्या प्रती व तुम्हा सर्वांच्या प्रती मी अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो. तुम्हा सर्वांच्या प्रती तुमच्या सर्वांच्या इच्छा आणि आकांक्षा ढगातून मुक्त झालेला शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जाऊ अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी वेळेच्या अभावी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.